श्री स्वामी समर्थ नमस्कार मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करते तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही या गोष्टी करू नका म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही काय करावे काय करू नये याबद्दलची माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे त्यासाठी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात आषाढी एकादशी म्हणजेच देवशैनी एकादशी विविध ठिकाणी या एकादशीला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं या दिवशी सर्वच भक्त श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करतात श्रीहरी विठ्ठलाची पूजा करतात पांडुरंगाची विठ्ठ रखुमाईची पूजा करतात देवाकडून सुख शांती आणि समृद्धीचा आशीर्वाद मिळावा यासाठी या दिवशी मोठी पूजा केली जाते तर यंदा आषाढी एकादशीचे व्रत बुधवार दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी असणार आहे आषाढी एकादशीला घरात प्रत्येक व्यक्तीचा उपवास असतो हे एक पवित्र व्रत असल्याचं मानलं जातं आषाढी एकादशीला आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व आहे सुखी आयुष्यासाठी या दिवशी कडक उपवास केला जातो आणि देवाची मनोभावे आराधना केली जाते आषाढी एकादशीच्या दिवशी काही गोष्टी चुकूनही आपल्या हातून घडू देऊ नका तर आषाढी एकादशीच्या दिवशी सर्वात पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पानं तोडायची नाहीत कारण या दिवशी तुळशीदेवी श्रीहरिविष्णूंसाठी उपवास करते त्यामुळे त्यांच्या पूजेसाठी या दिवशी तुम्हाला तुळशीची पाने लागतील तर ती आदल्या दिवशीच तुम्ही तोडून ठेवा आषाढी एकादशीच्या दिवशी किंवा कुठल्याही एकादशीच्या दिवशी तुम्ही तुळशीची पाने तोडू नका तर ही चूक तुम्ही आषाढी एकादशी त्या दिवशी चुकूनही करू नका तसेच दुसरी चूक या दिवशी किंवा आपल्या हातून दुसरी गोष्ट किंवा घडू नये ती म्हणजेच या दिवशी तुम्ही तामसिक आहारांचं सेवन चुकूनही करायचं नाही एकादशीच्या दिवशी मांस मद्य किंवा मा कोणत्याही प्रकारचं मादक किंवा मा तामसिक पदार्थांचं सेवन या दिवशी करू नये तसेच या दिवशी कोणासाठी अपशब्द वापरू नये ज्या व्यक्ती आषाढी एकादशीचा उपवास करतात त्यांच्या मनात आदल्या दिवशीच जास्त जेवण करावं असा विचार येतो मात्र अशा पद्धतीने तामसिक आहार म्हणजेच तेलकट तिखट मांस असा आहार करणं चुकीचं आहे तसेच यानंतरचं महत्वाचा पदार्थ म्हणजे किंवा महत्वाची चूक तुम्हाला या दिवशी करायची नाही ते म्हणजेच तांदळाचं सेवन किंवा तांदळाचे कुठलेही पदार्थ तुम्हाला एकादशीच्या दिवशी कुठल्याही एकादशीच्या दिवशी चुकूनही करायचे नाहीत ज्या व्यक्तीचा उपवास आहे किंवा ज्या व्यक्तीचा उपवास नाही त्यांनी सुद्धा या दिवशी तांदळाचे सेवन किंवा भाताचे किंवा तांदळापासून बनवलेल्या कुठल्याही पदार्थाचे सेवन करायचे नाही आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही करू शकता ते म्हणजे मंत्रजाप या दिवशी करू शकता या दिवशी देवाची विठ्ठलाची श्री विष्णूंची पांडुरंगाची मनोभावी पूजा करावी देवाचे नामस्मरण सतत करत राहावे त्याने सुद्धा तुमच्या जीवनामध्ये सुख शांती आणि समृद्धी नांदत राहील त्याचबरोबर तांदळाप्रमाणे या दिवशी बारलीचेही सेवन करू नये दुसरं म्हणजे तामसिक पदार्थ खाऊ नयेत म्हणजेच देवशेनी एकादशीला पूर्ण रूपाने सात्विक आचार आणि विचार असावेत या दिवशी तामसिक पदार्थाचे सेवन करू नये आणि कोणत्याही प्रकारची नशा करू नये तंबाखू सिगारेट ओढू नये तसेच या दिवशी पानाचा विडा देखील खाऊ नये या पदार्थांचे सेवन केल्याने मनामध्ये वाईट विचार येऊ शकतात एकादशीच्या दिवशी लसूण कांदा मांस मासे अंडी इत्यादी गोष्टी खाऊ नयेत तसेच हे व्रत करणाऱ्यानेच नाही तर घरातील सर्व सदस्यांनी देखील या दिवशी खोटे बोलणे चुकीचे काम करणे या दिवशी अवश्य टाळले पाहिजे उपवासाच्या वेळी मनामध्ये राग मत्सर ईर्ष्या अशा भावना असू नयेत म्हणजेच या एकादशीच्या दिवशी तुम्ही पदार्थ खाण्याबरोबरच आपले आचरण देखील चांगलं असलं पाहिजे आपल्या मनामध्ये कोणत्याही कोणतेही वाईट विचार ठेवायचे नाहीत या दिवशी घरामध्ये वादविवाद होत असतील तर ते आपण या दिवशी टाळले पाहिजेत या दिवशी बेसन पिठलं हे सुद्धा करू नये आषाढी एकादशीला कोणाप्रती वाईट विचार आपल्या मनामध्ये आणू नयेत आणि कोणाबद्दल वाईट देखील बोलू नये जर आपल्या मनामध्ये एखाद्याच्या प्रती द्वेष असेल ईर्षा असेल लोभ असेल तर या दिवशी या विकारापासून दूर राहावे आणि देवाच्या भक्तीमध्ये आपले मन रमवावे तेव्हा आपली पूजा सार्थक होते तसेच देवशैनी एकादशीला पूर्णपणे ब्रह्मचर्याचे पालन करावे केवळ शरीर नाही तर मनाने देखील या दिवशी असे विचार देखील मनामध्ये येणे योग्य नाही आपल्या मनावर या दिवशी पूर्णपणे ताबा असावा हा दिवस केवळ देवाच्या मंत्रांनी जप करत घालवावा रात्री देखील जमिनीवर चटई घालून झोपावे गादी वापरू नये अशा या पवित्र दिवशी जर तुम्ही अशा काही पदार्थांचे सेवन केले तर आपल्याला या व्रताचे फळ मिळणार नाही या दिवशी शक्यतो जास्तीत जास्त आपण पांडुरंगाचे श्रीहरिविष्णूचे नामस्मरण करावे तर हा आषाढी एकादशीचा उपवास कसा करायचा दिवसभरही करायचा रात्रीही करायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा तर हा उपवास बऱ्याच ठिकाणी एखादा गोडाचा पदार्थ खाऊन सोडला जातो म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर उपवास सोडतानासुद्धा आपल्याला सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे म्हणजेच आपल्याला दिवसभर केलेल्या उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल म्हणजे उपवास सोडताना तुम्ही कोणत्याही प्रकारचा मांसाहार किंवा मसालेदार पदार्थांचं सेवन करायचं नाही तर एखादा गोडाचा पदार्थ खाऊन किंवा मग आपलं साधं जेवण बनवलं असेल तर त्यामध्ये वरण भात असेल भाजीपोळी चपाती असं सात्विक अन्न जेवणसुद्धा तुम्ही हा उपवास सोडू शकता तर अनेक ठिकाणी बघा जेवताना कांदा खातात तर शक्यतो उपवास सोडताना तुम्ही कुठलाही उपवास सोडताना कांदा कच्चा कांदा खाऊ नका साधे आणि सात्विक अन्न ग्रहण करूनच तुम्ही हा उपवास सोडा जेणेकरून तुम्हाला केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ प्राप्त होईल तर अशा काही दोन तीन चुका आहेत तुम्ही या दिवशी करणं टाळायचं आहे तर कसा वाटला आजचा हा छोटासा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर मला नक्कीच कमेंटद्वारे विचारू शकता चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छान माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद श्री स्वामी समर्थ